केसांना मेहंदी लावण्याचे खूप वेगवेगळे फायदे आहेत. मुळात ज्यांच्या केसांची वाढ कमी आहे किंवा वाढ होत नाही, ज्यांच्या केसातली चमक गेली आहे किंवा केस खूप डॅमेज झाले असतील, अशा निरनिराळ्या फायद्यांसाठी नॅचरल पद्धतीने केसाला मेहंदी लावणे खरंच गरजेचं पण आहे. आणि नक्की आपण कोणती मेहंदी केसाला लावावी आणि किती वेळासाठी केसावरती मेहंदी ठेवावी, आठवड्यातून किती वेळा मेहंदी वापरावी, तर याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये आज देते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, मेहंदी भिजवताना पण कोणते घटक आपण यामध्ये वापरू शकतो हे देखील मी यामध्ये सांगितलं आहे.
सर्वात आधी तर मी गॅसवरती एक ग्लास पाणी ठेवले गरम करायला एका छोट्या पातेलमध्ये आणि त्यामध्ये चायपत्ती टाकली आहे दोन चमचे भरून.
नॅचरल मेहंदीचे दोन पॅकेट घेतलेले आहेत, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल नाही. त्या पॅकेटवरती इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते लिहिलेले आहेत, तर ते वाचून आपल्याला हे पॅकेट मेहंदीचं पॅकेट घ्यायचं आहे. तर मला एक पॅकेट दहा रुपयाला भेटलं आहे, तर मी असे दोन पॅकेट वापरते. सर्वात अगोदर तर आपण काळी मेहंदी लावणं केसाला कधी पण टाळावी, कारण त्यामध्ये बऱ्याच प्रकारचे केमिकल मिक्स असतात. तर लाल मेहंदीच्या पॅकेटमध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल नाहीत, ज्या प्रकारे मी वाचलेलं आहे. आणि तुम्ही पण पॅकेट मेहंदी घेत असताना पूर्ण वाचून खात्री करून घ्यावी आणि मग केसाला लावावी असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. तर इथे मी एका पात्रामध्ये पाणी ठेवलं, त्यामध्ये चायपत्ती टाकली, थोडेसे तुळशी पत्ते टाकले आणि व्यवस्थित उकळवून घेतलं. नंतर एका बाउलमध्ये मी दोन्ही मेहंदीचे पॅकेट खोलून मेहंदी काढली आणि त्यामध्ये थंड झाल्यानंतर चायपत्तीचं जे उकळलेलं पाणी आहे ते मी यामध्ये टाकून घेतलं. आणि ही मेहंदी आणि त्यामध्ये चायपत्तीचं जे पाणी होतं ते गरम असल्यामुळं मी अगोदर एक साईडला भेळ बनवायला घेतली. मला भूक लागली होती तर भेळ बनवून घेतली आणि मग मी खायला घेतली. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर असं मस्त एकदम चटपटीत अशी भेळ पण बनवली आहे खायला. तर मग मी खात खात इथं पुढचं काम करते. तर नंतर थोडं थोडं पाणी टाकून थंडवालं इथे मी भिजायला ठेवले दहा मिनिटासाठी. दहा मिनिटे झाल्यानंतर परत तो मेहंदी भिजवलेला बाऊल घेऊन असं पूर्ण मिक्स मिक्स करून घेतले. आणि खरोखर ओरिजिनल मेहंदी असेल तर सुगंध खूप छान येतो, ते तुम्हाला कळेलच. आणि मग मी आता केसाला मेहंदी लावायला घेते. तर माझ्याकडे हँड ग्लव्ज नव्हते, जे ग्लव्ज वापरायचे असतात प्लास्टिकचे, तर मी एकाच हातामध्ये एक कॅरीबॅग सापडली होती कशीबशी, तर मग मी ती कॅरीबॅग घालून त्याला रबरने पॅक केलं आणि दुसरा हात असाच रिकामा होता आणि मला माहीत होतं की हात आता रंगणार आहेत म्हणून.
पण मी तशीच मेहंदी इकडे लावायला घेतली. आपण अर्धे केस बांधून आणि मग अर्ध्या केसावर थोडं थोडं करून आपण व्यवस्थित सगळीकडे लावू शकतो. आणि जर तुम्हाला जमत असेल तर मग तुम्ही माझ्या पद्धतीने लावा, झटपट लावली जाते. आणि मग मी एकदम आतमध्ये हात वगैरे घालून पूर्ण सगळ्या केसांना लावून घेत होती. आणि माझ्या केसांना तशी भरपूर वाढ आहे, पण मी माझ्या केसांना चमक गेली आहे आणि खूप राठ आणि एकदम डॅमेज वाटत होते, म्हणून मग मी इकडे मेहंदी लावायला घेते, कारण ह्यामुळे केसामध्ये चमक येते, शाईन करतात केस खूप छान प्रकारे आणि मऊ पण होतात. म्हणून मग मी इकडे मेहंदी लावायला घेतली केसांना, कारण हाच एक नॅचरल एक प्रकार आहे ज्यानेकरून आपले केस चांगले राहतात, जास्त गळत नाही, गळायचे पण कमी होतात. तर अशी माझी पूर्ण मेहंदी लावून झालेली आहे केसांना. तर इथे मी हेच बोलत होती की इथे मी काय कवर करत नाही आहे, कारण आपल्याला जर असं जास्त लाल करायचे असतील तर एक प्लास्टिक आपण कवर करून ठेवू शकतो केसांना. तर मी जास्त वेळ नाही ठेवणार आहे, वीस मिनिटामध्ये जास्तीत जास्त धुणार होती. तर इथे मी हे बोलत आहे की माझे हात आत्ताच एक दोन मिनिटात एवढे लाल झालेत, माहीत नाही वीस मिनिटामध्ये काय होईल, म्हणून मग मी फटाफट हात आणि केस दोन्ही धुवून आले वीस मिनिटानंतर.
नाही नाही हात वीस मिनिटानंतर नाही धुतले, हात अगोदरच धुवून आली होती. आणि मग नंतर मी वीस मिनिटानंतर केस माझे धुवून आले, जेव्हा माझी केसांची मेहंदी पूर्ण सुकत आलेली. आणि मग मी एक साईडला ड्रायर लावला होता आणि त्या अगोदर केस पहिले टॉवेलनी ओलसरपणा काढून घेतला.
तर केस खरोखर खूप मऊ मऊ वाटत होते. आणि आपल्याला केस धुताना शॅम्पू किंवा कंडिशनरचा वापर नाही करायचा आहे. आपल्याला केस धुवायला पाणी खूप लागतो, कारण आपण मेहंदी पूर्ण केसांना लावलेली असते आणि ती जेव्हा आपण धुवायला जातो ती सुकलेली असते, तर पाणी भरपूर लागतो. तर आपण कोमट पाण्याने एकदम स्वच्छ केस धुवायचे आणि मग ड्राय करायचा. आणि मग आता इथे बघू शकता केवढे चमकदार असे एकदम शाईन करत आहेत माझे केस. मला तर मेहंदी लावलेला हा वाला उपाय खूप जास्त आवडला आणि मी विचार केला आहे जेव्हा जेव्हा खूप ड्राय किंवा डॅमेज वाटतात केस तेव्हा तेव्हा मग मी केसांना मेहंदी लावत राहील. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला एक कमेंट करून नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.